नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फ्री व्हॉट्सअपसाठी फ्री व्हॉट्सअप ग्रुप अपडेटसाठी जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला दोन हजार चोवीसच्या नीट counselling साठी रजिस्ट्रेशन हे चालू झालेले आहेत, ज्यामध्ये स्टार्ट टू एंडपर्यंत जी काही ॲडमिशनची प्रोसेस आहे, M B B S, B M S, B H M S सर्व तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रोसिजर आहे सर्व प्रोसिजर ही आम्ही करणार आहोत. असं तुम्हाला जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कारण आम्ही शंभरच विद्यार्थी घेतो, ज्यामध्ये मॅक्झिमम विद्यार्थी हे आमचे झालेले आहेत, थोडेच ॲडमिशन रजिस्ट्रेशन हे आमच्या counselling चे बाकी आहे. तर लवकर तर लवकर तुम्ही संपर्क करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन हे बुक करा. ओके, आज महत्त्वाचा मुद्दा बघूया की आता हे बघा दोन हजार चोवीस साठी तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की किती मार्काने M B B S, B M S, B H M S मार्काने B M S, M B B S, B M S, B H M S ला किती मार्काने कट ऑफ वाढू शकतो बघा. आणि वाढणार का असं वाटतं का तुम्हाला वाढेल म्हणून? हे बघा, तर वाढेल, शंभर टक्के कट ऑफ वाढेल. आणि याच्या मागील कारण काय आहे की यावर्षी मिनिमम पंचवीस ते सव्वीस लाख विद्यार्थी हे ऑल इंडियामधून आपल्या नीट एक्झामसाठी बसलेले आहेत, बरोबर आहे. त्यामधले मॅक्झिमम विद्यार्थी हे क्वालिफाय होतील. क्वालिफाय होण्याचं कारण असं आहे की यावर्षीचा जो बायो होता, बायोलॉजी तो सब्जेक्ट होता तो हा तीनशे साठला असतो, तर त्यामधले नाईन्टी क्वेश्चन असतात बायोमध्ये, तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत आणि मॅक्झिमम विद्यार्थी हे जस्ट क्वालिफाय होण्यासाठी, स्कोरिंग वाढवण्यासाठी बायोच हा त्यांना इझी असतो आणि बायो हा सॉल्व्ह करतात. त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा स्कोर इन्क्रीज झालेला आहे. आणि एक कॉम्बिनेशन की पेपर सुद्धा नीटचे जो पेपर होता बायोचा तो सुद्धा इझी आलेला होता, प्लस विद्यार्थ्यांना चांगला स्कोर सुद्धा आलेला आहे आणि यावर्षी जास्त विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत, बरोबर आहे. तर आता किती मार्कांनी वाढेल? मॅक्झिमम एवढा काही फरक पडणार नाही, तर दहा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि चार प्रायव्हेट मेडिकल कॉलेज सुद्धा यावर्षी नव्याने ॲड होणार आहेत. तर मॅक्झिमम कट ऑफ फक्त सहा ते सात मार्काचा फरक असू शकतो, एवढा काही फरक पडणार नाहीये. कारण जर विद्यार्थी जास्त बसले नीटला, जास्त क्वालिफाय झाले, तसे सीट सुद्धा वाढत आहेत, चौदाशे सीट वाढतील. मॅक्झिमम सहा ते सात मार्कांनी हा कट ऑफ वाढू शकतो. एम बी बी एसचा सुद्धा सहा ते सात मार्कांनी वाढू शकतो, बी एम एसचा सात आठ सात ते दहा मार्कांनी वाढू शकतो आणि बी एच एम एसचा दहा ते पंधरा मार्कांनी हा बी एच एम एसचा कट ऑफ वाढू शकतो. आपण हे टेंटेटिव्हली अनालायसिस केलेलं आहे, जे काही मी तुम्हाला सांगितलंच आहे. हे बघा, आता जो आपला हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रापर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर स-, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आज आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.